हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात सर्व? मजेतच असाल, कारण आज दसरा आहे आणि माझा हा व्हिडिओ तुम्हाला थोडासा लेट येईल, कारण की मला एडिटिंग वगैरे करायला वेळ लागते. तर आज दसऱ्यानिमित्त मी बनवत आहे कोहळ्याचे बोन्ड. तर आता कोहळं कापून घेतलं आणि त्याला छिलून घेत आहे आणि अशा छोट्या छोट्या फोडी करून याला मी शिजवून घेणार आहे. तर तुम्ही पण बनवतच असाल आणि ज्यांना नसेल बनवता येत, म्हणजे ज्यांनी कधी बनवले नसेल त्यांनी ही रेसिपी पाहून नक्की बनवा. तर पहा मी कशी करते. तर छिलून कापून घेतल्यानंतर म्हणजे बारीक फोडी करून घेतल्या मी आणि आता मी त्याला शिजायला ठेवते. तर हे बघा अशा झालेल्या ह्या कोहळ्याच्या फोडी, छोट्या छोट्या फोडी केल्या. आणि हे गावरानी कोहळा आहे, त्या मोठ्या कोहळ्याचे बोन्ड नाही चांगले लागत, याचे छान टेस्टी लागतात. असं जे गोल कोहळं राहते ना, ते नाही दिसलंच असेल तुम्हाला, ते गोल कोहळं राहते, त्याचे छान टेस्टी लागतात. अभ्यास झाला का? हट घाणेरडा. हे बघा इथे मी आता कोहळं शिजायला ठेवलेलं आहे. आता हे छान शिजल्यानंतर मग पुन्हा मी समोर काय करणार आहे ते रेस रेसिपी तुम्हाला दाखवेल. तर आज दसरा आहे आणि आज मी म्हटलं चला साडी नेसावं. नेहमी नेहमी गाऊन आणि ड्रेसच घालते, तर म्हणून आज दसऱ्यानिमित्त मी साडी नेसली. आणि साडी नेसल्याबरोबर नीरू मला विचारतो की मम्मी तू कुठे चालली, कारण त्याला माहीत आहे की मी रोज गाऊन आणि ड्रेस घालते आणि बाबा हां, तर साडी नेसली की तो मला नेमका विचारतो मम्मी तू कुठे चालली. तर इकडे ना आता कोहळं शिजतच आहे, अर्ध शिजत आलं. आणि इकडे मी आता हे असं भज्याचं भिजवून ठेवलं आणि इकडे कणिक पण मळवून ठेवली, म्हणजे पोळ्या बनवेपर्यंत भज्याचं मॅटर छान होऊन जाते. आणि मग मी भजे काढते आणि त्याच्यानंतर मग बोंड कसे करते ते मी दाखवते तुम्हाला. आणि हां, आज ना एक गोष्ट मी सांगायची विसरली तुम्हाला, आज आमच्या नीरूचा बर्थडे आहे. म्हणजे तो ज्या दिवशी झाला त्या दिवशी दसरा होता, तसा तो पाच ऑक्टोबरचा आहे, पाच तारखेचा आहे, पण त्या दिवशी दसरा होता, तर त्याच्यामुळं मी त्याला संध्याकाळी औक्षण करते आणि केक वगैरे मी पाच तारखेला असं कापते. तर आज त्याला तीन वर्ष झाले, म्हणजे आज तो तीन वर्षाचा होतो, तारखेनुसार पाच तारखेला होतो आणि दसऱ्याच्या दिवशी तो त्याचा जन्म झालेला आहे, तर आज त्या तिथीनुसार तो आज होतो तीन वर्षाचा.
तर इथे बघा कोहळं शिजलेलं आहे आणि मी असं हातानेच मी याला मॅश करते, कारण ते चम्मचनं वगैरे ना बरोबर गुठळ्या गुठळ्या फुटत नाही, तर त्याच्यामुळे मी असं हातानंच याला चांगलं बारीक चुरून घेते. आता आमच्याकडे चुरूनच <laughs> म्हणते. आणि आमच्याकडे ना म्हणजे दसऱ्याला बोंडच बनवत असते स्पेशली. सगळ्यांच्या घरी पाहाल तुम्ही तर कोहळ्याचे बोंडच असते. काय माहीत एक आमच्या विदर्भातली एक रीत असेल काही असेल, पण आमच्या इकडे ना दसरा म्हटलं की कोहळ्याचे बोंड आलेच. तर हे बघा असं बारीक करायचं छानपैकी. आणि आता याच्यामध्ये ना मी साखर घालणार, आपल्याला जेवढं गोड पाहिजे त्या प्रमाणात साखर घालायची. गोड नाही आहे की नाही. तर हे बघा मी आता इथे ना कोहळं मॅश केलं, आधी हाताने केलं आणि नंतर हे होतं माझ्याकडे पण माझ्या काही लक्षात नाही, तर आता परत याने मॅश केलं. आणि आधी मी एक वाटी साखर टाकली, कारण का मी शॉर्ट्स व्हिडिओ पण टाकणार आहे, तर त्याच्यामुळे ते दोन्ही पद्धतीने करायचं आहे मला. तर मग उभा मोबाईल पकडा आडवा पकडा, त्याच्यामुळं ना ते थोडं थोडं मी बनवत आहे. तर बघा आधी एक वाटी टाकली साखर आणि आता मी थोडीशी पाऊण वाटी टाकत आहे. म्हणजे तुम्हाला जेवढं काही गोड लागत असेल तशा पद्धतीने साखर टाकायची आणि हे असं मॅश करायचं. आता उभं घे लागेल साखर टाकल्यावर. तर आता साखर टाकल्यानंतर मी याला थोडंसं म्हणजे ह्या मॅटरला थोडा वेळ गॅसवर खतखत होऊ देते, म्हणजे साखर याच्यामध्ये विरघळली पाहिजे. आणि मग थंड झाल्यानंतर त्याच्यामध्ये मी कणिक टाकणार आहे. आणि इकडे माझा स्वयंपाक झालेला आहे, भजे पण तयार झाले, इथे भात पण तयार झाला, वरण पण तयार झालं आणि इथे पोळ्या पण झाल्या. आणि स्पेशल म्हणजे आलू वांग्याची भाजी, त्याच्यामध्ये आहे ना मी शेंगदाण्याचा कूट टाकला म्हणून ना थोडीशी पांढरी झाली पण टेस्टी झाली खायला. आता तुम्ही म्हणाल की साध्या पोळ्या कशासाठी, तर आमच्या घरी आहे ना साध्या पोळ्या केल्याशिवाय सण असो किंवा काही असो साधी पोळी केल्याशिवाय भूक जात नाही, त्याच्यामुळे मी साध्या पोळ्या प्रत्येक सणाला बनवत असते. आणि आता हे इकडे हे बघा इकडे असं याच्यामध्ये विलायची वगैरे टाकायची ह्या पोळ्याच्या मॅटरमध्ये. आता हे बघा साखर विरघळली, हे बघा साखर विरघळली. आता ह्याच्यामध्ये आता याला थंड होऊ द्यायचं. हे बघा मी याच्यामध्ये या कोहळ्याच्या मॅटरमध्ये एक वाटी कणिक टाकली. आता आपल्याला जास्त पण कणिक नाही पाहिजे, कारण जास्त जर आपण याच्यामध्ये कणिक टाकली तर नुसतं मग ते कणिक कणिकच खाल्ल्यासारखी वाटते. आणि जास्त कमी पण नाही टाकायची, जास्त म्हणजे <laughs> कमी पण नाही टाकायची, कारण का मग एकदम कोहळं जर असलं ना, कोहळ्याचं मॅटर असलं तर मग ते ना तेलामध्ये असं फुटते, म्हणजे चिपकून जाते. तर व्यवस्थित मॅटर करायचं. आता याच्यामध्ये अजून थोडीशी कणिक मी मिक्स करू शकते, एक वाटी टाकली आधी, आता अजून थोडी टाकते, नाहीतर मग एकदम नाही का ते कणिक खाल्ल्यासारखे लागते, बोंड चांगली नाही लागत.
हे बघा, अशा पद्धतीने हे बनलेलं आहे. आणि आता मी काढते बोंड. हा आहे भजाखार. भजाखार पण थोडासा म्हणजे अगदी चिमूटभर टाकायचा. आता मला आहे ना बोंड बनवायला गेलं <laughs> की मला एक किस्सा जरूर आठवतो. तो म्हणजे माझ्या मामे भावाचं लग्न होतं, म्हणजे लग्न जुळलं होतं त्याचं, मोठ्या मामाच्या मुलाचं. तर मी त्याला जेवण करायला सांगितलं होतं. तर म्हणजे बोंडच बनवले होते तेव्हाही मी. तर त्या याच्यामध्ये ना माझ्या हाताने भजाखार जरा <laughs> जास्त पडला आणि मग ते बोंडे बोंड वाकडे तिकडे पूर्ण कढईला चिपकून गेले. मग त्याला जेवण करायला बोलावलं, म्हणजे बिलकुल अस्ताव्यस्त झाले होते, निघालेच नाही चांगले. तर तो काय म्हणत होता मला की तुला बोंडच नाही बनवता येत. म्हणजे मी नेमकी जेव्हा केव्हा बोंड बनवायला जाईन ना, मला तो किस्सा जरूर आठवतो. <laughs> तर हे बघा, कढईमध्ये तेल तापायला ठेवलं आणि तेल गरम पण झालं. आता याच्यामध्ये आहे ना मी काय म्हणते दादू? दोनच असं. आता याच्यामध्ये मी असं हाताला पाणी लावायचं आणि असं एक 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 असं याच्यामध्ये सोडायचं. दादू मागं सर, पाणी जर नाही घेतलं तर आपल्या हाताला चिपकते. आणि याला ना आधी जेव्हा आपण टाकतो तेव्हा मग ते थोडे चांगले मोठ्या गॅसवर पकू द्यायचे आणि नंतर कमी मंद आचेवर शिजवायचे. नाहीतर मग काय होते, एकदम जर मोठा गॅस ठेवला तर ते खूप जळून जाते आणि मग आतमधले शिजत नाही. म्हणून बिलकुल कमी आचेवर त्याला शिजवायचं असं, म्हणजे मग आतून चांगले शिजून येतात. आणि कलर ब्राऊन होतपर्यंत याला असे तळून घ्यायचे. बघा असे थोडे असे तांबूस येतपर्यंत ना असे छान असे याला तेलामध्ये तळून घ्यायचे. बघा किती छान गोल गोल झाले. आता नाही झाले तसे आडवे तिडवे, <laughs> मस्त छान झाले. आता बघा हे असे जळत आले. हा, तर जळू नाही द्यायचे, गॅस कमी करायची. आणि असे पाणी नाही घेतलं. तर आमच्याकडे आहे ना दोन वर्षापासून ना त्या याच्यात नाही त्या शंखातल्या गोगलगाई म्हणते शंखामधली, बापरे इतका त्रास आणून टाकला त्यांनी. आणि त्यांना मरणं पण नाही आहे. पाऊस आला म्हणजे इतक्या जास्त होतात अशा भिंतीवर काळ्या काळ्या असे मोठे मोठे लालसर कलरचे आहे ना शंख आहे. आणि त्या एका वेळेस आहे ना इतके सारी अंडी टाकतात की म्हणजे खूप पैदास आहे त्याला. पण इतकं कसं तरी भयंकर झाडाचे पानं वगैरे खाऊन टाकतात न, खूप कसं तरी वाटते. माहीत नाही तुम आमच्याकडे ना खूपच आहे त्या.
चालू पाऊस गेला ना तर इतकी गरमी होते ना की किचनमध्ये उभं नाही राहावं वाटत.
हम्म.
एवढा पाऊस येते पण माहीत नाही गरमीच कशी काय होते तर माहीत नाही. आतापर्यंत दोन दिवसाच्या आधीपर्यंत पाऊस होता ना, खूप चांगलं वाटत होतं. आता पाऊस गेला ना तर इतकं गरम होते की किचनमध्ये उभं नाही राहावंसं वाटत. तर आज आमच्या नीरूचा बर्थडे आहे, तर आता त्याच्या शाळेमध्ये गिफ्ट पण पाठवायचं आहे. तर स्वयंपाक झाल्यानंतर जेवण वगैरे करून मग त्याच्या शाळेचं गिफ्ट पण पॅक करते. चॉकलेट अलाउड नाही आहे त्यांच्या स्कूलमध्ये. असंच जे लहान मुलांना कामी येते, पेन्सिल, इरेजर, शॉर्पनर वगैरे अशी ती किट मिळते ना. तर पाऊच आणले आम्ही, चाळीस स्टुडंट आहे याच्या क्लासमध्ये, म्हणजे याला पकडून चाळीस आहे. तर तेवढे आता ते पॅक करायचे आहे आणि मग त्याच्या स्कूलमध्ये नेऊन द्यावं लागेल. हे बघा झाले माझे बोंड पण बनवून, गॅस बंद केला आणि मस्त झाले असे मोकळे मोकळे छान लुसलुशीत झाले. <laughs> तर तुम्ही पण बनवून पहा. आता बनत ज्या काही बनवत असेल गृहिणी तर त्या ठीक आहे, पण ज्यांना कोणाला नाही बनवता येत, कोणत्या कोणत्या भागामध्ये नाही राहत अशी म्हणजे हे कुठल्या कुठल्या याचं बनवायचं, तर नक्की अशा पद्धतीने बनवून पहा, खूप छान लागतात खायला. आणि मी याच्यावरचा शॉर्ट्स पण टाकलेला आहे, तो पण नक्की पहा. चला आता सगळं आवरावर करते आणि माझ्या दादाजीला पण म्हणजे माझ्या वडिलाला पण जेवण करायला बोलवायचं आहे, कारण आई नाही आहे गावाला, लहान बहिणीची तब्येत बरोबर नाही तर ती गेली नागपूरला, तर त्याच्यामुळे आज दादाजीला जेवण करायला बोलवायचं आहे. आता स्वयंपाक वगैरे झाला, गॅस ओटा साफ करते, थोडे भांडे म्हणजे कप ग्लास पण घासायचे आहे ते पण घासून घेते, चेंज करते. आधी खूप गरम झालं आणि नंतर मग जेवण झाल्यानंतर परत तुमच्यासोबत बोलते, कारण नीरूच्या वाढदिवसाचे गिफ्ट पण दाखवायचे आहे.